नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता आपल्या सर्वांना सप्टेंबर महिन्यात 100% करायची आहे कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. पण इथं प्रश्न उद्भवतो की अखेर सप्टेंबर महिन्यात कांदा विक्री केल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा? या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर आजच्या व्हिडिओत घ्यायचे, म्हणून आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपल्या सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. पण कशा पद्धतीनं आता हे घेऊयात जाणून. बघा मित्रांनो, पोळा हा सण आपल्याकडे असतो. पोळा झाल्यानंतर कांद्याचा असणारा जो दर येतो वाढायला लागतो, हा जमेचा मुद्दा आहे. पण या ठिकाणी लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी असं घडणार का? तर यस, असं घडणार, कारण बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आहे. दुसरीकडे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा हा कमी आहे आणि तिसरीकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की कर्नाटकमधून जो अर्ली कांदा येतो खरीपचा, तो सुद्धा यंदाच्या वर्षी हा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात येताना दिसणार नाही. आणि आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो पावसाळी कांदा असतो खरीपचा, तो सुद्धा थोडा अडचणीत आला आहे, कारण की मागच्या 2-3 दिवसात खूप मोठा पाऊस झाला. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा काय की पोळा हा सण झाल्यानंतर बघण्यात आले की कांद्याचं वजन हे फार गतीने घटत जाते. म्हणजे जर आपण ऑक्टोबर महिन्याच्या तेजीसाठी वाढ बघितली तर 10 ते 20% वजन हे एकट्या सप्टेंबर महिन्यात घटते आणि एक फ्रेशनेस जी असते उन्हाळी कांद्याची ती संपते. मग ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर एक तर सप्टेंबर महिन्यात कांदा भाव वाढणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ऑक्टोबर महिन्यात खूप जास्त तेजी येईल याची शक्यता नाही. जर या सिच्युएशनचा विचार केला आणि वजनामध्ये जी घट होऊ शकते याचं जर आकलन केलं तर सप्टेंबर महिन्यात कुठेतरी कांदा विक्री करणं आपल्यासाठी अत्यंत फायद्याचं आहे. म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यात येते की आपल्या सत्सग विवेकबुद्धीने निर्णय घ्या. जर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 2500-3000च्या आसपास मिळाला, जो की 100% मिळण्याची दाट शक्यता आहे, तर इथं जास्त काळ न थांबता आपण कमीत कमी 50% कांदा विकायला काही हरकत नाही. कारण ऑक्टोबर महिन्यात कांद्याचं भविष्य जास्त उज्ज्वल दिसत नाही आणि दिसलं तरी तो कांदा एकतर त्या ठिकाणी स्वतःचं वजन गमावून बसू शकतो. याच्यामुळं विचार करून बघा, जर तुम्हाला ओके वाटलं तर असं करा, नाही वाटलं तर सोडून द्या. पण या पद्धतीने विचार केला तर सप्टेंबर महिन्यात कुठंतरी कांदा विक्री करणं आपल्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते. भविष्यात कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.